नमस्कार, मी दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Shri Krupa stitch Marathi. बघा, आज आपण 36 साईज कटोरी डायरेक्ट कपड्यावर बघणार आहोत. एक ताईंची, एक मैत्रिणीची माझ्या कमेंट होती की 36 साईज ताई तुम्ही दाखवा, म्हणून मी दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, पूर्ण उंची 14 आहे तर आपण 15 घेतलेली आहे आणि गळा रुंदी आपल्याला 2.5 टाकायची आहे आणि शोल्डर पट्टी 3.25, तेच अंतर खाली टाकायचे आहे आणि मुंडा आपल्याला 5.5 घ्यायचा आहे. आपला फिटिंगचा मुंडा किती आहे मी सांगते बघा. फिटिंगचा मुंडा 8 आहे. तर बघा, आपला फिटिंगचा मुंडा 8 बसतोय का, बरोबर कंप्लीट 8 आला आहे. अशा प्रकारे आपण मुंडा 5.5 घेतलेला आहे. आता कमरेचं माप, छातीचा चौथा 30, कंबरे 7.5 आणि 2.5 इंच. आता पाठ, आपली पाठ आहे 3.25 तर 4 घेतला आहे आपण, 3 इंच अंतर आणि गळा रुंदी 2.5 सेप देऊन घेऊया बघा. आणि आता आपण cutting करून घेणार आहोत. आपली बॅक साईड कंप्लीट झालेली आहे. तर आपण बॅक साईडवरून फ्रंट साईड कशी काढायची ते बघा, थोडक्यात आणि एकदम सोप्या पद्धतीत. नाही पेपर कटिंग नाही काही, डायरेक्ट अस्तरवर आपण बघणार आहोत. बघा कसा आपण कापड फिरून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आले पाहिजेत त्याच्यात व्यवस्थित पकडून. बघा, अशा प्रकारे आपण बॅक साईड ठेवायची आहे आणि पूर्ण ड्राफ्ट करून घ्यायची आहे चॉकने, डार्क बॅक साईड ठेवून आपल्याला फ्रंट साईड काढायची आहे. एवढी सोपी पद्धत कोणाचीच नाही आहे बघा. मी खूप वेळा सांगते, एवढी खूप सोपी पद्धत कोणाचीच नाही. नक्की प्रयत्न करा, तुम्हाला जमेल.
बघा, आता मुंडाचं माप टाकतोय आपण. फ्रंट साईडचा मुंडा, फ्रंट साईडचा मुंडा टाकतोय आपण. बघा, फ्रेंच कवरने टाकायला बघतोय, जमतोय फ्रेंच कवर, पण टायमाला भेटत नाही म्हणून मी हाताने सेप देते. आता पुढचा गळा 7 क्रॉस 7 घ्यायचा, अडीच इंच याच्यावर मार्किंग आणि चौकोन करून आपल्याला सेप देऊन घ्यायचं आहे. हाताचा सेप चांगला आपला येतो. बघा, योगपट्टीसाठी 2.5 अंतर टाकलेलं आहे. 2.5 इंच अंतर टाकून आपल्याला सरळ रेष मारायची आहे. आणि आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर आपली कटोरी आहे 7.25, 6.25 आणि मुंड्यामधून 2.25, 5 हे 3 पॉईंट आपल्याला भेटले आहेत कच्च्या कटोरीसाठी. पण आपण हाताने सेप देणार आहोत. हाताने सेप सर्वात उत्तम येतो फ्रेंच कवरपेक्षा. फ्रेंच कवरपेक्षा हाताचा सेप व्यवस्थित येतो. बघा, आता आपल्याला कट करायचं आहे. हा एक किती सोपी पद्धत. आपली फ्रंट साईड निघालेली आहे. बघा, बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कटोरी अशा प्रकारे कटोरी काढून घ्यायची आहे. बघा, कटोरी काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. बघा, आता आपण बाही स्लीव्ज कट करणार आहोत. 4चे स्लीव्ज आहेत. छाती 36 असल्यामुळे आपल्याला जॉईंट द्यायला लागणार आहे आस्तीनला. बघा, तर आपण 5 इंच घेतोय. 4 इंच आपली आस्तीने, 1 इंच एक्स्ट्रा घेतोय आणि कॅप हाईट आपल्याला 2.5 घ्यायचा आहे.
बघा, दंडगीर आपला 7 आहे, 6.5 आहे, 6.5 7 दंडगीर. बघा, आणि आपल्याला इथे मुंडा फिटिंगचा टाकायचा आहे. 8चा मुंडा आहे हा क्रॉस आणि असा आपल्याला सेप देऊन द्यायचा आहे. बघा, 7चा आपल्याला दंडगीर आहे. आता आपण कट करून घेणार आहोत. एक साईडला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे एवढा. बघा, बघा, अशा प्रकारे फ्रंट साईडचा सेप देऊन आपण आस्तीन रेडी कटिंग झालेली आहे. आता आपल्याला योकची कटिंग करायची आहे. बघा योक कसा करायचा आहे. योक आपला बॅक साईडचा पार्ट मोजून घ्यायचा आहे. बॅक साईडचा 10चा आहे, 10 अंतर टाकायचे आहे आपल्याला, 10 अंतर. पहिल्यांदा आपण इथे 3-3चा अंतर टाकतोय. आपण अडीचचा सोडलेला योग अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे. बघा, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि 0.75 इंच नोक देण्यासाठी, योकचा टोक येण्यासाठी 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचे वरतं आणि कट करून आपला योक तयार झालेला आहे. आपली बोत आता कटोरीची कटिंग राहिलेली आहे. तर कटोरी कच्ची कटोरी घेऊन आपण बघा कशा प्रकारे मार्किंग करतोय. अशा प्रकारे आपण मार्किंग करून घेणार आहोत.
बघा, 1.5-1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. 7.25ची कटोरी असल्यामुळे आपल्याला 1.5 इंच घेणं आहे. आणि आपण याचा मध्य काढतोय. मध्य काढून आपल्याला सरळ रेष मारून 1.5 इंच खाली घ्यायचे. 1.5 इंच खाली घेऊन आपल्याला अशा प्रकारे सरळ रेष मारून बघा. आता कटोरी आपल्याला एक साईडनी असं सीप देऊन वाढवायची आहे 1.5 इंचच्या अंतरावर. बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत बघा आपण कसं सरळ रेष मारलेली आहे. अशा आता कटिंग करून घेऊया कटोरी. कटोरीची कटिंग झालेली आहे मैत्रिणींनो, नक्की शिवण्याचा प्रयत्न करा. आता बघा आपल्याला टक्स कट करायचा आहे. आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले तर इथं आपल्याला 1.75 इंच, 1.75 इंचवर टक्स द्यायचं आहे. 1.75 इंचवर आपण टक्स देतोय आणि उंची आपली 3 इंच आहे बघा. आणि पुढच्या साईडने बघा कसं आपण अर्धा इंच अजून अजून सेप देतोय कटोरीला. आता आपली ही परफेक्ट कटोरी झालेली आहे बघा. बघा मैत्रिणींनो, किती छान आणि सुंदर सेप आलेला आहे. अशा प्रकारे आपली 36 size katori blouse. Bye bye.